दुष्काळी परिस्थितीमुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार हेक्टरी बावीस हजार पाचशे रुपये मदत. राज्यातील आजची शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय वाईट आहे. गेल्या वर्षभरात पुरेसा पाऊस न झाल्याने शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठे नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. दुष्काळाची ही परिस्थिती राज्यातील चाळीस तालुक्यांमध्ये पसरली आहे. या भागातील लाखो शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. जमिनीतील पाण्याचे प्रमाण कमी झाल्याने शेतकऱ्यांना पिके घेणे कठीण झाले आहे. शेतकऱ्यांच्या उत्पन्नाचे प्रमुख स्रोत असलेला कापूस आणि सोयाबीन, द्राक्ष, केळी अशा पिकांना कमी भाव मिळाला आहे. शेतकरी अडचणीत आला आहे. यासोबतच जनावरांच्या चाऱ्याची सुद्धा पुरेशी सोय झालेली नाही. शेतकरी हा मोठा वर्ग उत्पन्नाच्या स्रोतापासून वंचित राहिला आहे. रब्बी हंगामातील पिके नष्ट झाल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. काही शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला असला तरीसुद्धा अजून लाखो शेतकरी विमा कंपन्यांकडून मिळणाऱ्या रकमेची प्रतीक्षा करत आहे. त्यामुळे या सर्व परिस्थितीचा विचार करता शासनाने तातडीने शेतकऱ्यांना मदत करणे गरजेचे आहे. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी शासन दुष्काळग्रस्त चाळीस तालुक्यांमधील बत्तीस लाख शेतकऱ्यांना आर्थिक मदत देणार आहे. या मदतीसाठी शासनाकडून सोळाशे कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. ही मदत ही कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये तर बागायती शेतकऱ्यांसाठी सतरा हजार रुपये आणि बहुवार्षिक पिकांसाठी बावीस हजार पाचशे रुपये अशी असेल. दुष्काळामुळे शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती बिकट झाली आहे. उत्पन्नाचा सर्व स्रोत बंद पडल्याने शेतकऱ्यांना गरिबीच्या दुष्टचक्रातून अडकावले लागले आहे. जवळपास दोन वर्षापासून शेतकरी संघर्ष करत आहे. अशावेळी शासनाची ही मदत दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना दीर्घश्वास ठरेल. शासनाने जाहीर केलेल्या मदतीबरोबरच भविष्यात अशा संकटांना सामोरे जाण्यासाठी योग्य नियोजन करणे गरजेचे आहे. दुष्काळानंतर नव्याने शेतीची सुरुवात करण्यासाठी शेतकऱ्यांनी कर्जाची भासना करणे गरजेचे आहे. त्यामुळे शासनाने त्यांना कर्जपुरवठा करण्याबरोबरच विमा योजनेत सुधार व्हावे आणि महत्त्वाचे आहे. यापुढे शेतकऱ्यांनी असेच आर्थिक संकट पुन्हा भोगावे लागू नये यासाठी शासनाने पावसाळ्याला चालना देणारी उपाययोजना करायला हवी.